कथा ऐकल्याने धनलाभ होईल, त्यामुळे पूर्ण कथा नक्की ऐका. होय, मला माहीत आहे की तुला आता कोणताही रस्ता दिसत नाही, म्हणूनच भगवंताने ही पवित्र कथा तुझ्यासमोर पाठविली आहे. हे परमेश्वरा, ही पौराणिक पवित्र कथा ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या रडक्या आयुष्यात सुखाचा चमत्कार करा आणि त्यांच्या भाग्यातील दुःख, दारिद्र्य सर्व काही नष्ट करून त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करा. ही कथा फक्त थोडा वेळ ऐकल्याने तुझ्या जीवनातील खतरनाक दुःख क्षणात जळून खाक होईल. ही कथा ऐकल्याने कितीही मोठे दुःख, मोठ्या आजार, वाईट शक्ती, शत्रूंची भीती सर्व काही नष्ट होते आणि आपल्या मनातील हवी ती इच्छा भगवंत स्वतः येऊन पूर्ण करतात. मित्रांनो, कोणीतरी आश्चर्यकारक सांगितले आहे की या जगात कोणीतरी काही गोष्टी तुमच्या हातून हिसकावून घेऊ शकतात, पण ते तुमच्या नशिबातून काहीही काढून घेऊ शकत नाही. भक्तांनो, आजची गोष्ट खूप खास आणि माहितीपूर्ण आहे. मला आशा आहे की तुम्ही ते पूर्णपणे ऐका. परमेश्वराचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ माझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत, स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करून दोन स्वामी भक्तांना ही कथा शेअर करा. भगवंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. ही पवित्र कथा शेवटपर्यंत ऐकून बघा. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण नाही झाली तर सांगा. जन्माची गरिबी नष्ट होईल. अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते. स्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पन मधील अश्विन महिन्यात अक्कलकोटामध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते. त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालले होते. त्यांना स्वामींनी विचारले, काय हो, आम्ही तुमच्या गावात यावे का? तेव्हा गुराखीने त्यांना उत्तर दिले, नक्की या, आमच्या घरची भाजी भाकरी खा. पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाहीत. उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले.
दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली. पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले. तेथे त्यांची पत्नी नीराबाई हिने त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला. स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयंताचे भाग्य उजळले. त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात निघून गेले. गणपती मंदिरातही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली. गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटाचे मालोजी राजे आपल्या दाजीबा भोसले या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले. मालोजी राजांनी स्वामींना नारळ आणि हार अर्पण करून अत्यादराने वंदन केले. तेव्हा स्वामींनी मालोजी राजांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले या कारभाऱ्याच्या गळ्यात घातला. स्वामींनी आपल्याजवळ असणारे कापाय म्हणजेच भगवी वस्त्र मालोजी राजांच्या अंगावर घातले. या कृतीने स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेचेच वस्त्र पांघरले. अशा या स्वामींच्या कृपाप्रसादाने मालोजी राजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले. त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगरवेशीवर असलेल्या ओट्यावर जाऊन बसले. स्वामी तीन दिवस काहीही न खाता तिथे बसून होते. चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. रिसालदाराला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले, क्यों बाबाजी, हुक्का पीते हो? तेव्हा स्वामी उत्तरले, हा हा जरूर, क्यों नहीं. तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली. स्वामी पुढे काय करतात हे तो कुतूहलाने पाहत होता. त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली.
स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला. चिलीममधून धूर निघताना बघून रिसालदार घाबरला. स्वामी कोणीतरी सत्पुरुष आहेत आणि आपण उगीचच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो स्वामींना शरण गेला. स्वामींना शरण गेल्यावर रिसालदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागितली, कारण त्याच्या मनात स्वामींविषयी भक्तिभाव निर्माण झाला होता. मित्रांनो, कोणीतरी खूप चांगले सांगितले आहे, खाली पडल्यामुळे तू हरू नकोस बाळा, दुःख इथेच आहे तर औषधही इथेच भेटेल. मित्रांनो, जीवनात जे होणार आहे ते होतच राहील, ते कोणीही थांबवू शकत नाही. ही कथा आपल्याला शिकवते की भगवंत नेहमी आपल्या पाठीशी उभा असतो. तो तुमच्याही पाठीशी उभा आहे. फक्त तुम्ही हार मानू नका. परमेश्वरावर श्रद्धा ठेवून तुम्ही त्याला शरण जा, तो सर्व ठीक करेल. तुम्ही तर त्याचे बाळ आहात. स्वामींची नियमित सेवा करा, ते तुम्हाला भरभरून देणारच आहेत. ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतर भक्तांना शेअर करा. आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी krushnasakhi या चॅनलला सबस्क्राईब करा. याच कथेच्या पुढची कथा लगेचच अपलोड करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.